आलेला आहात. अ, नेमक्या काय शुभेच्छा तुम्ही दिलेल्या आहेत आणि शुभेच्छांव्यतिरिक्त काही राजकीय गप्पा रंगल्या होत्या का?
नाही, आता कुठं वेळ आहे, आजचा दिवस तर शुभेच्छाचे आहे. आणि एकनाथजी सारखा अतिशय दयाळू आणि मनमिळावू नेतृत्व या राज्याला कायम राहिलं पाहिजे. ज्यांनी दिव्यांग मंत्रालय उभारणीमध्ये मोठा वाटा आणि मोठं श्रेय त्यांचं आहे, म्हणून त्यांना शुभेच्छा द्यावं इतकंच कारण आहे.
पण अ, जी काही अ, नाराजी होती सरकार विरोधातली, ती नाराजी दूर झाली असं?
आता वाढदिवसाच्या ह्याच्यात राजकारण यायला नको. हा वाढदिवसाच्या कुणी तुम्ही आम्ही एकमेकाला देत राहतो, त्याच्यामुळं मला वाटते राजकीय दृष्ट्या ही भेट नाही आहे, वाढदिवसाच्या निमित्तच भेट आहे.
भाऊ, आपण जर बघितलं
काय शुभेच्छा दिल्यात भाऊ? काय भाऊ, काय शुभेच्छा दिल्यात?
काय शुभेच्छा दिल्या?
भावी आयुष्यात गेलेल्या जे काही पदं आहे ते पुन्हा आले पाहिजे,
म्हणजे पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री
भाऊ आपण जर बघितलं बीड हत्या
पु- पुन्हा मुख्यमंत्री होण्यासाठी शुभेच्छा दिल्या.
एकनाथ शिंदे व्हावे अशी इच्छा आहे तुमची?
हो, काय हरकत नाही, अधिक चांगलं होईल
म्हणजे
पुन्हा मुख्यमंत्री
महाराष्ट्राला
बच्चूभाऊंच्या मनातले सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत का?
व्हावे अशी इच्छा.
निश्चितच.
अं, भाऊ, आपण जर बघितलं बीड हत्या प्रकरण अजून देखील देशा कुटुंबियांना न्याय मिळत नाही. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे, तर सुरेश धस हे वारंवार त्याच ठिकाणी दिसत आहेत.
साठ दिवस झाले.
तर संजय राऊत असं देखील म्हणत आहेत की मनोज जरांगे यांचं जे उपोषण सुरू आहे ते मागे टाकण्यासाठी सुरेश धसला पुढे केलं जातं.
ते बरोबर, अगदी बरोबर आहे. म्हणजे टाळूवरची लोणी खाणारी जी औलाद आहे ते सरळ सरळ इथे दिसतं. आणि इतका मोठा घातपात झाल्यानंतर सुद्धा त्यावर डावपाच डावपेच करून पुन्हा वेगळा डाव मांडण्याचा प्रकार सुरू आहे, तो महाराष्ट्राला घातक ठरू शकतो, हे तर निश्चितच आहे.
सर
एकाला बा बाजूला ठेवण्यासाठी दुसरी बाजू भक्कम करण्याचा प्रयत्न या प्रकरणात होत आहे.
सर आपने जिस तरीके से जुगार को लेकर अनेक सेलिब्रिटी लगातार जुगार का ऐड करते जा रहे हैं, सचिन तेंदुलकर को भी आपने जिस तरीके से कहा था कि भीख पेटी मैं दूंगा, प्रत्येक गणेश उत्सव में रखूंगा, लेकिन अब सेलिब्रिटी कहीं रुकने का नाम नहीं ले रहे, लगातार दिग्गज सेलिब्रिटी भी इस जुगार के ऐड में आते जा रहे हैं।
अभी आगे हम एक रणनीति करेंगे उसके बारे में, क्योंकि आ, कल भी एक नागपुर में आत्महत्या हुई, एक विद्यार्थिनी ने उसके जुगार के अंदर आ, इनकी ऐड देखकर ही उन्होंने उस गेम में आ, वो इन्वॉल्व हुई थी और उसके कारण ही उसकी आत्महत्या हुई है. तो देखते हैं आगे उस तरह से किस तरह से आगे जाना चाहिए.
सर, भाऊ, एक मराठीमध्ये की जुगारांच्या विरोधामध्ये जे सेलिब्रिटी ॲड ॲडव्हर्टाईज करतात त्या विरोधात तुम्ही आवाज उठवला होता, मात्र अजूनही काही ते थांबायचं नाव घेत नाही.
काय झालंय का, सार्वत्रिक भावना ज्या आहे राजकारणी लोकांच्या आणि तुमच्या पण, त्या सामान्य प्रती प्रामाणिक राहिल्या नाही.
लुटणारा जो आहे, लुटणारा कोण आहे ते महत्त्वाचं ठरतं आणि लूट जर सामान्य माणसाची होत असेल तर त्याला कदर कुठं आहे? तुमच्या न्यूज चॅनलवर अजूनही सहा महिने झाले दिव्यांगांना पगार नाही, तुम्ही ब्रेकिंग केली का? सहा महिने झाले एम आर एच एसमध्ये मजुरांना मजुरी भेटली नाही, तुम्ही कधी ब्रेकिंग केली का? सहा महिने झाले मजुराची मजुरी सहा महिन्यापासून भेटत नसल, ज्याचा हातावर पोट आहे तो जगत कसा असेल? जाणीव संपली आहे तुमची, संपली राज्यकर्ते.